मित्रांनो, studylive चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024, जी परीक्षा 29 डिसेंबर 2023 रोजी याचे फॉर्म सुटले होते आणि 274 जागा ज्या परीक्षेच्या निघाल्या होत्या, त्या परीक्षेच्या आज रोजी 274 जागा वाढवून 524 जागा करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, किती? 524 जागा करण्यात आलेल्या आहेत. आणि महत्त्वाची बाब म्हणजे जागा तर वाढलेल्या आहेत आणि परीक्षेची तारीखसुद्धा डिक्लेअर झालेली आहे. परीक्षेची तारीख किती? 26 जुलै, शनिवार दिनांक 26 जुलै रोजी तुमचा पेपर घेण्यात येणार आहे मित्रांनो. तर जे राजपत्रित, संयुक्त राजपत्रित पूर्व परीक्षेचे जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्या विद्यार्थ्यांनी आपला फॉर्म, आपल्या परीक्षेची तयारी सुरू करावी आणि ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला नसेल त्यांनासुद्धा पुढे मुदत दिलेली आहे. तर ह्या महिन्याच्याच 24 मेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तर हे notification आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग 8 मे रोजी हे notification आपल्याला भेटलेलं आहे. तारीख आलेली आहे, काही जागासुद्धा वाढवून भेटलेल्या आहेत. उपजिल्हाधिकारी जागा वाढलेल्या आहेत मित्रांनो. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला नसेल त्यांनी भरून घ्या राज्यसेवेचा आणि अभ्यासाला तुम्ही लागू शकता. सहाय्यक कर आयुक्त तुम्ही पाहू शकता मित्रांनो, प्रत्येकाच्या जागा या वाढलेल्या आहेत. तर हे notification आहे. अर्ज करण्याचा कालावधी या वेळेला तुम्हाला 24 मे 2024 रोजी 23:59 मिनिटापर्यंत तुम्हाला अर्ज करण्याचा कालावधी वाढवून दिलेला आहे. ज्याने ज्याने राज्यसेवेसाठी फॉर्म भरला नसेल मित्रांनो, त्यांनी त्यांनी राज्यसेवेसाठी फॉर्म भरून वाढलेल्या जागेचा फायदा करून घ्या, कारण परत ही संधी नाही. 2024ची परीक्षा ज्याप्रमाणे होणार आहे त्याप्रमाणे परत परीक्षा होणार नाही, कारण 2025मध्ये पॅटर्न सगळा बदलला जाणार आहे. मित्रांनो, जेवढी काही तुम्हाला तयारी करायची आहे, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला नसेल तुम्ही मित्रांना सांगा, हा व्हिडिओ शेअर करा आणि प्रत्येकानं या नोटिफिकेशनबद्दल माहिती द्या. या व्हिडिओमध्ये सर्व तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये क्लिअर होतं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नसेल ऐकून कळालं तर परत परत ऐका, तुम्हाला अजून क्लिअर होईल. notification तारीख दिलेली आहे.
8 मेची आज notification भेटलेलं आहे आपल्याला. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, लाईक आणि कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असला तर शेअरसुद्धा करा मित्रांनो. धन्यवाद.